दरम्यान महादेवी हत्तीणीला परत द्यावं यासाठी निघालेली मूकपदयात्रा सायंकाळच्या सुमारास Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकली. त्यानंतर विविध मठांचे स्वामी आणि महिलांच्या उपस्थितीत जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. लोकभावनेचा आदर करून महादेवी हत्तीण नांदणी मठाकडे परत देण्यासाठी राष्ट्रपतींनी हस्तक्षेप करावा यासाठी पुढील आठवड्यात राष्ट्रपतींची भेट घेणार असल्याचं राजू शेट्टी यांनी सांगितलं. दुसरीकडे या विषयावर मंगळवारी व्यापक बैठक घेत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलंय.
महादेवी हत्तीणीसाठी निघालेली पदयात्रा सायंकाळी 5:30च्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ पोहोचली. पदयात्रेतील प्रचंड गर्दीमुळे स्टेशन रोडपासून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवला होता. मूक पदयात्रा जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आल्यानंतर राजू शेट्टी यांनी जोरदार भाषण केलं. जनतेच्या धार्मिक भावनांशी खेळण्याचा प्रकार अजिबात खपवून घेतला जाणार नाही. एखाद्या उद्योगपतीसाठी शासनानं धार्मिक भावना मोडण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन शेट्टी यांनी केलं. या प्रश्नात मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांनी लक्ष घालावं अशी अपेक्षा शेट्टी यांनी व्यक्त केली आहे.
तर महादेवीला परत आणल्याशिवाय आणि बाकी देवस्थानकडं जे हत्ती आहेत त्यांच्याकडं वाकड्या नजरेनं बघायचं नाही याची खात्री झाल्याशिवाय आमचा लढा संपणार नाही. जनतेच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन ही मंडळी विनाकारण अशा पद्धतीनं या मंदिरांच्या ताब्यामध्ये असणारे हत्तीला त्रास देत आहेत. हे बंद करावं, पंतप्रधानांनी लक्ष घालावं, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि अंबानींना त्यांनी सांगावं एक माणसापेक्षा आम्हाला महाराष्ट्राची 14 कोटी जनता महत्त्वाची आहे.
पुढील आठवड्यात या प्रश्नावर आपण राष्ट्रपतींची भेट घेणार आहोत. जनभावना लक्षात घेऊन सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयात राष्ट्रपतींनी हस्तक्षेप करावा यासाठी विनंती करणार असल्याचं शेट्टी यांनी सांगितलं. तर त्याचवेळी वनतारा प्रकल्पाची नोंदणी आणि तिथल्या प्राण्यांच्या व्यवस्थेबद्दल राजू शेट्टी यांनी आक्षेप नोंदवले.
वनतारा सुरू झाल्यापासून त्या वनतारामध्ये किती मुके प्राणी आले, विशेषतः जंगली प्राणी आले, त्यातल्या कितींच्यावर उपचार झाले, किती मृत्यू पावले आणि ते मृत्यू पावल्यानंतर सक्षम वन अधिकाऱ्याच्या समक्ष त्याच्यावर अंतिम संस्कार झाले का याची माहिती जाहीर करावी. आपला कायदा असा सांगतो की एखादा जंगली प्राणी जर मृत झाला तर सक्षम अधिकाऱ्यासमोर त्याच्यावर अंतिम संस्कार करायचे आहेत. मग हा कायदा अंबानींना नाही का? का नाही तिथं होत? 1978चा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार CZA म्हणजे सेंट्रल झू अथॉरिटीकडे नोंद आहे का? नोंद नसेल तर कुठल्या अधिकारात ते हे प्राणी पाळतात याचं सुद्धा वनताराच्या प्रशासनानं किंवा अनंत अंबानीनं उत्तर दिलं पाहिजे.
त्यानंतर रामनाथगिरी मठाचे धर्माचार्य भगवानगिरी महाराज, आडी मठाचे मननिरंजन प्रणवस्वरूपी गुरु, श्रवणबेळगोळ मठाचे चारुकीर्ती स्वामीजी, Kolhapur चे लक्ष्मीसेन भट्टारक महाराज यांच्यासह महिलांच्या उपस्थितीत जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी जिल्हाधिकारी संजय तेली यांनी निवेदन स्वीकारलं. या पदयात्रेत खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, बेळगावचे आमदार अभय पाटील, माजी आमदार उल्हास पाटील, संजय पाटील सहभागी झाले होते. खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ पदयात्रेतील नागरिकांची भेट घेतली. एकूणच महादेवी हत्तीणीबद्दल लोकांच्या भावना तीव्र बनल्यानं सर्वच राजकीय नेते आपण जनतेसोबत आहोत हे दाखवण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत.